नमस्कार मित्रांनो, मी अमर धुमक आज आपल्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलो आहे. ती एक E pic pahani sahayak म्हणून नेमणूक करण्यासाठी शासनाने GR काढलेला आहे. तर आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊ व रजिस्ट्रेशन कसे करायचे याची पण पूर्ण प्रोसेस याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, सर्वप्रथम व्हिडिओ चालू करण्याच्या आधी या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळून जाते. तर मित्रांनो, या GR मध्ये विषय आहे संपूर्ण राज्यात रब्बी हंगाम 2024 पासून, म्हणजे 2024च्या रब्बी हंगामापासून पुढे डिजिटल क्रॉप सर्वे DCS यासाठी प्रत्येक गावात सहाय्यक यांची नेमणूक करण्याबाबत. तर मित्रांनो, या विषयामध्येच आपल्याला संपूर्ण माहिती समजते की प्रत्येक गावासाठी एक सहाय्यक म्हणून नेमणूक करण्याची आहे. तर ही पूर्ण नेमणूक कशी करायची आहे ते आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, कळवण्यात येते की संदर्भ क्रमांक 1 व 2 अन्वये जमावबंदी आयुक्तांनी संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांचे पत्र या कार्यालयास प्राप्त झाले आहे. शासन निर्णय 14/10/2024 नुसार संपूर्ण राज्यात रब्बी हंगाम 2024 पासून ई पीक पाहणी डिजिटल क्रॉप सर्वे मोबाईल ॲपद्वारे पीक नोंदणी करायची आहे. दिनांक 1 डिसेंबर 2024 पासून राज्यातील सर्व गावांमध्ये रब्बी हंगाम 2024 सुरू करण्यात येत आहे. या प्रकल्पात शेतकरी स्तरावरून व सहाय्यक स्तरावरून मोबाईल ॲपद्वारे पिकाची नोंदणी करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, शासन निर्णय आहे 14/10/2024 नुसार संपूर्ण राज्यात 24 पासून ई पीक पाहणी डिजिटल क्रॉप सर्वे मोबाईल ॲपद्वारे पीक नोंदणी करायची आहे. 1 डिसेंबर 24 पासून राज्यातील सर्व गावांमध्ये रब्बी हंगाम 24 सुरू करण्यात येत आहे. या प्रकल्पात शेतकरी स्तरावरून व सहाय्यक स्तरावरून मोबाईल ॲपद्वारे पिकांची नोंदणी करण्यात येणार आहे. तद अनुषंगाने खालीलप्रमाणे रब्बी हंगाम 24 करता कालावधी निश्चित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी स्तरावरील पीक पाहणीसाठी कालावधी आहे मित्रांनो 1 डिसेंबर 2024 ते 15 जानेवारी 2025. तर ती डेट निघून गेली, पण सहाय्यक स्तरावरील रब्बी हंगामासाठी आणखी डेट संपलेली नाहीये, तर त्यांची 25 ते 28 फेब्रुवारी 2025. तर मित्रांनो, आज 11 तारीख आहे, तरी आणखी 18-19 दिवस आपल्यासाठी करता येणार आहे या सहाय्यक स्तरावरील पीक पाहणीसाठी. ज्या मित्रांनी केली नाही किंवा ज्या शेतकऱ्यांनी केली नाही त्यांच्यासाठी करता येणार आहे.
तर रब्बी हंगाम 2024 पासून संपूर्ण राज्यात डिजिटल क्रॉप सर्वे DSC या प्रकल्पाची अंमलबजावणी करायची आहे. त्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक गावासाठी मानधन तत्वावर सहाय्यकाची नेमणूक करणे आवश्यक असून त्यासाठी तहसीलदार त्यांनी ग्रामस्तरावरील कोतवाल, ग्राम रोजगार सेवक, आशा सेविका किंवा तत्सम मानधनावर कामकाज करणारे ग्रामस्तरीय मनुष्यबळ याच्यातून करावायचे आहे. तर मित्रांनो, यासाठी आपण कोणीही अर्ज करू शकता. शेतकरी स्तरावर नोंदविलेल्या ई पीक पाहणीपैकी 10% तपासणी ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी यांना उपलब्ध करून देण्यात येईल. शेतकरी स्तरावरील कालावधीत 10% पीक पाहणी तपासणी करणे ग्राम महसूल म्हणजेच तलाठी यांची जबाबदारी आहे. शेतकरी स्तरावरील कालावधी संपल्यानंतर 10% तपासणी प्रलंबित असलेली ई पीक पाहणी ग्राम महसूल अधिकारी यांना तपासता येणार नाही व अशी ई पीक पाहणी ॲट ऑफ रोल म्हणून गाव नमुना 12 वर दर्शवण्यात येईल. जर यांची 10% तपासणी न झालेली ई पीक पाहणी चुकीचे असल्यास अथवा भविष्यात काही वाद उद्भवल्यास ग्राम महसूल अधिकारी जबाबदार असतील. शेतकरी स्तरावरील पीक नोंदणी कालावधी संपल्यानंतर उर्वरित शेतकऱ्यांची पीक पाहणी सहाय्यक मोबाईल ॲपद्वारे पूर्ण करेल. त्या अनुषंगाने आपल्या प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक गावासाठी मानधन तत्वावर सहाय्यकाची नेमणूक करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, प्रत्येक गावासाठी एक मानधन तत्वावर ई पीक पाहणी सहाय्यक म्हणून नेमणूक करायची आहे. तरी तालुका स्तरावर प्रत्येक गावासाठी तहसीलदार आदेशाद्वारे सहाय्यकांची नेमणूक करतील. सहाय्यक नेमणूक करण्यासाठी तहसीलदार स्तरावरील कार्यपद्धती यासोबत देण्यात येत आहे. तरी उपरोक्त प्रमाणे रब्बी हंगाम 2024च्या पूर्वतयारीसाठी सर्व तहसीलदार यांनी प्रत्येक गावासाठी सहाय्यकाची नेमणूक करणे व गाव नकाशाचे जिओ टॅगिंग अद्ययावत व चूक असल्याची खात्री करून तसेच सहाय्यक नेमणुकीच्या आदेशाची प्रत या कार्यालयास खालील नमुन्यात पाठवण्यात यावी. गावाचे नाव, एकूण खातेदार संख्या, सहाय्यकाचे नाव, पदनाम, मोबाईल नंबर. तरी वरील प्रमाणे नमुन्यातील माहिती संबंधित तहसीलदार यांनी आपली तालुक्यातील प्रत्येक गावनिहाय आदेशाची प्रत आजच सायंकाळी 4 वाजेपर्यंत या कार्यालयात सादर करावी. जर आपण इच्छुक असाल यासाठी तर आपण मानधन तत्वावर या पदासाठी इच्छुक असाल तर आपण आजच नोंदणी करा. तर नोंदणी कशी करायची हे पण आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण पाहूया नोंदणी कशी करायची.